तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा करते की सगळे ठीकच असणार. आणि आज आपण बनवूया कांद्याची चटणी. जर तोंडाला चव नसेल की नाही तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून झाल्यानंतर इकडे गॅसवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की आपल्याला बारीक चिरलेला कांदा जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा कढईमध्ये. लवकर तेल नाही टाकायचं कारण आपला कांदा व्यवस्थित भाजत नाही. अशा पद्धतीने कांदा आधी भाजून घ्यायचा, मग याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर एक 4-5 मिनिट आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जर कोण आजारी असेल, कोणाच्या तोंडाला चव नसेल की नाही तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे, खायलाही एकदम टेस्टी लागते. आणि नंतर बघा अशा पद्धतीने मी सर्व कांदा आपला व्यवस्थित भाजून घेतला. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घ्यायचं, नंतर मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असा आपला कांदा लालसर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला काळा मसाला, घरगुती काळा मसाला आपल्याला ॲड करायचा आहे. आता यामध्ये भरपूर मसाल्याची काही आवश्यकता नाही, एकच मसाला टाकला तरी चटणी खूप छान होते. आणि त्यात कोथिंबीर जर असेल तुमच्याकडे अवेलेबल मग तर उत्तम झालं की कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते ह्याला. आणि आता आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट जे आहे तो बारीक मोठा म्हणजे थोडासा जाडसरच ठेवायचा आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा अगदी 10 मिनिटात रेडी होणारी रेसिपी आहे, खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबही करा. चला तर बघा आपला कांद्याची चटणी रेडी आहे. लोखंडाच्याच कढईत करायची जेणेकरून खूप छान टेस्ट होते त्याची आणि आपल्या आरोग्यासाठी पण खाल्लेलं चांगलं आहे असं. चला लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.